कोरोनाच्या पार्श्वभूमीवर लस घेणे बंधनकारक झाले आहे. जेव्हापासून लसीकरणाला सुरुवात झाली तेव्हापासून कोरोना विषाणूच्या संसर्गाचा वेग हा कमी कमी होऊ लागला. एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या देशात आपण मोठ्या प्रमाणात लसीकरण करण्यात यशस्वी झालो आहोत. या आधीच्या काळामध्ये वयवर्ष अठराच्या पुढील नागरिकांना लसीकरण केले आहे, तर आता बारा ते चौदा या वयोगटातील मुलांना लसीकरण करण्यास सुरुवात झाली आहे. प्रशासनाने बुधवार दिनांक सोळा मार्च रोजी देशामध्ये प्रथमच बारा ते चौदा वयोगटातील मुलांच्या लसीकरणाला सुरुवात केली आहे. याबाबतची अधिकची माहिती अशी की हैदराबाद येथील बायोलॉजिकल इव्हान्स कंपनीने तयार केलेली लस म्हणजेच कोर्बेवॅक्स या लसीचा पहिला डोस बारा ते चौदा वयोगटातील मुलांना देण्यात येणार आहे. कोविन ॲपद्वारे आणि ऑन the spot म्हणजेच लसीकरण केंद्रावरती जाऊन रजिस्ट्रेशन करायचे अशा पद्धतीने स्लॉट बुक होणार असून पन्नास टक्के ऑनलाईन आणि पन्नास टक्के ऑफलाईन स्लॉट बुकिंग होणार आहे. तसेच सकाळी आठ वाजल्यापासून स्लॉट बुकिंग सुरू होणार असून दुपारी साडेचार वाजेपर्यंत लसीकरण चालू राहणार आहे. पिंपरी चिंचवड येथील एकूण पन्नास केंद्रांवरती लसीकरण सुरू असणार आहे. केंद्रांवरती दोनशेच्या क्षमतेने लसीकरण केले जाणार आहे. पिंपरी येथील आकुर्डी रुग्णालय, थेरगाव रुग्णालय, भोसरी रुग्णालय या रुग्णालयांमध्ये लसीकरण मोहीम सुरू राहणार आहे आणि सोबतच अठरा वर्षांवरील विद्यार्थ्यांना पहिला दुसरा डोस देण्यात येणार आहे.